सावळीत एकदम. आणि ज्यावेळी असं ओपन होतं ना त्यावेळी दरवाजाच्या सावळीत इथे इथे कोपऱ्यात येऊन थांबलो. खाली गेलेला बाप रे. हा बघा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी गंधार साळगावकर, कोकणी गंधार या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. एक नवीन ब्लॉग घेऊन आलोय. तर मित्रांनो, आता वाजलेच रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि मी आता कुठे आहे माहिती आहे? डोंबिवलीत आहे. मागचा जर ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला सम समजलं असेल, मी इकडे मनोर साईडला, त्या साईडला खाली शहापूर वाडा त्या साईडला खाली गेलेली गाडी. आणि तिथून संध्याकाळी साडेपाचला जो निघालेलो ना, तिथून मला डोंबिवलीत यायला जवळजवळ साडेनऊ पावणे दहा वाजलेत. म्हणजे विचार करा किती रस्ता खराब तो खराब, आणि स्पीड ब्रेकर एवढे होते बाप रे. आणि डोंबिवलीत येऊन पावणे दहा वाजता पोचलो मी ना. तिकडे खाली करत होतो ना गाडी, त्यावेळी मला माझ्या मित्राने फोन केला, सागर म्हणून वेंगुर्ल्यातला. तर असं असं एक घर सामान आहे, भरतो काय? तर म्हटलं हो भरतो. <laughs> आलेल्या दिवशीच जर गाडी भरत असेल ना तर एक पाचशे हजार रुपये जर कमी भेटत असतील तर त्याचा विचार नाही करायचा, कारण आज आहे शनिवार, आजचा दिवस, उद्याचा रविवार, उद्या उद्याचा दिवस, सोमवारी परत नंबर लागणार, त्याच्यानंतर भाडं भेटणार, म्हणजे ते सोमवार मंगळवारच जाईल. उद्या मी रविवारी पोचून जाईन घरी. हे खा आणि गोव्यात पण नाही जायचं आहे, वेंगुर्ल्यात खाली करायचं आहे आम्हाला. तर भरपूर दमलो आहे, दोन तीन दिवस खूप दगदग झाली आहे, कारण परवाच्या दिवशी रत्नागिरीत आलेलो, रत्नागिरीतून जाऊन परत <laughs> तो माल भरून शहापूर त्या वाड्याला आलो आणि आज आजची परत रात्र, म्हणजे खूप दगदग झाली आहे. बघूया, गाडीत झोपणं म्हणजे ते आराम नाही, त्याला आराम म्हणत नाही, कारण प्रॉपर रेस्ट नाही होत ती. तर मी आता पनवेल वगैरे क्रॉस करून ना पेंटच्या पंपावर फ्रेश होणार आधी, आणि नंतर तिथे गाडी लावून झोपणार आणि उद्या सकाळी आपला प्रवास सुरू करणार आहे. तर आपल्यासोबत आज कोण आहे दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा कोण आहेत, <laughs> लव बर्ड आहेत माझ्यासोबत. हे बघा, इकडे आहेत, इकडे पण आहेत. काय दिसतंय कुठे आहेत काय माहिती. अरे हा, त्या बॉक्समध्ये जाऊन झोपले झोपले. तर सोबत माझ्या <laughs> उद्यापर्यंत हे लोक असणार आहेत. तर चला बघूया कसा होतोय प्रवास. तर मगाशी काय सामान भरलं ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे सामान भरलं मी, म्हणजे अजून भरपूर भरलं. हे थोडंसंच आहे, अजून त्यांच्या नंतर आणलं तेही सामान भरलं. ते डोंबिवलीतून आता वेंगुर्ल्यात शिफ्ट होत आहेत. त्याला जास्त बोलत नाही, निघूयात. बोला गणपती बाप्पा मोरया. डोंबिवलीतनं आपला प्रवास सुरू झालाय. गावदेवी मंदिर, गजबंद पालखी गाव. अच्छा, दोन वाजले, दोन सव्वा दोन झाले. पनवेलमध्ये मी ना, पनवेलमध्ये सॉरी पेणमध्ये पेट्रोल पंपला पोचलो आहे. आता ना वॉशरूमला वगैरे जाऊन येतो, सेटअप लावतो आणि झोपतो. आपण आता उद्या सकाळी आपला प्रवास सुरू करूया. बघूया संध्याकाळपर्यंत पोचायचं आहे मला उद्या. निवांत प्रवास करणार आहे. मच्छर आली की काय? चला, good night, bye. Good morning मित्रांनो, <laughs> नमस्कार. तर सकाळचे आता साडेसात वाजलेत. सात वाजता उठलो मी, आंघोळ वगैरे केली, आता मस्तपैकी फ्रेश झालो आहे. आता आपल्या प्रवासाला लागूया. आंघोळ नाही केली ना की कंटाळा येतो. काल एवढं असं <laughs> कधी एकदा आंघोळ करतो असं वाटत होतं. मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आहे, गाडीत डिझेल वगैरे फुल करून झालं आहे. आता गाडी स्टार्ट मारायची आणि निघायचं. चला, हे बघा आपली गाडी इथे लावली आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. सकाळी सकाळी साडेसात वाजता आपला प्रवास सुरू झालाय. साडेसात पावणे आठ झालेत. आणि हे बघा ओरडतायत सकाळी सकाळी. त्यांना पाणी वगैरे दिलंय मी. आता आपल्याला ना वेंगुर्ल्यात पोचायचंय. त्यांचा एक ब्रिज आहे, तो ब्रिज माळगावमध्ये उतरायचा आहे. बघूया ते काय म्हणतात ते. ते सांगतो बोलले उद्या काय ते सांगतो बोलले. जर मळगावमध्ये जर उतरवायचं असला तर मळगावात ब्रिज उतरून मग आपल्याला तुळस मार्ग काय म्हणतात ते तळावडा करून तुळस मार्गे वेंगुर्ल्यात जावं लागेल. आपल्याला रात्र होणार आता, संध्याकाळी आठ साडेआठ वाजता आपण वेंगुर्ल्यात पोहोचू.
पावणे आठ झाले, पावणे आठ, साडे साडेसात पावणे आठ. चला हळूहळू आपला प्रवास करूया. पुढे कुठे थांबून ना नाश्ता करणार आहे मी. आता नाश्ता एवढ्या लवकर नाश्ता कुठे करणार, म्हटलं नको, पुढे कुठेतरी थांबूया नाश्त्याला. आपण ना आता वडखळच्या बऱ्यापैकी पुढे आलोय. वडखळपर्यंत रस्ता ना, वडखळच्या थोडंसं पुढेपर्यंत रस्ता मस्त आहे. त्याच्यानंतर हे असं डायव्हर्जन आणि खड्डे, ब्रिजचं काम सुरू आहे, असं काही काही सुरू आहे. त्याच्यानंतर माणगाव झालं ना, indapur नंतर रस्ता चांगला आहे परत. आता हे थोडंसं असं डायव्हर्जन वगैरे करत करत आपल्याला जावं लागतं. हा रस्ता बनतोय इथे, अजून कंप्लीट झाला नाहीये, म्हणजे बाकी आहे काम, बऱ्यापैकी काम बाकी आहे. तिकडे संगमेश्वरच्या पुढे तर आहेच, भरपूर काम बाकी आहे. आणि इकडे हे नागोठण्यामध्ये मध्ये मध्ये काम राहिलंय. यांचं काय झालंय, खूप जोरात ओरडताय ते बघा. कोकणातली हवा घ्यायला येत आहेत, कोकणातली हवा. <laughs> ओके बच्चे, खड्डे खड्डे, अरे बाबा बाबा. हे बघा, हा प्रकार मला समजत नाही. मेन हायवेला कोण स्पीड ब्रेकर घालतं? हे बघा, हायवेला स्पीड ब्रेकर, काय मेंटॅलिटी आहे काही समजत नाही. नागोठण्यामध्ये ना बरंचसं काम बाकी आहे रस्त्याचं, खूप म्हणजे खूप. मागे एक ब्रिजचं काम बाकी आहे. हे बघा, हे ब्रिज तर काहीच काम झालं नाहीये, भरपूर काम बाकी आहे, भरपूर. ते असे खड्ड्यांमधून आम्हाला गाड्या काढाव्या लागतात. बापरे, नागोठणे, नागोठण्याचा काय प्रॉब्लेम आहे एवढा की रस्ता होत नाहीये. तर सिमेंटसाठी तरी पैसे त्याला ठेवा रे बाबांनो, सिमेंट आणि खडीसाठी. सगळेच जर तुम्ही पर्सेंटेजमध्ये घेऊन टाकले तर रस्ता होणार कसा? मग ब्रिज वगैरे पडणारच. काय रे देवा. पावणे नऊ वाजता मी वाकण फाट्याला पोहोचलोय, पावणे नऊ. वाकण फाटा बस थांबा. हा गेला पाली खोपोली.
सव्वा नऊ वाजता मी ना आता कोलाडला पोचलोय. कोलाड इथे कुठेतरी ना नाश्ता करून घेऊया, चहा नाश्ता वगैरे. काल मी ना तिथे येते वेळी तिकडे समोसे खाल्लेले, दोन समोसे चांगले होते. पण आता तिकडे जायचं म्हणजे पूर्ण फिरून जावं लागणार आहे, रोड नाही आहे. इथेच बघतो कुठेतरी.
चल मी म्हटलं इलय नाश्तो करू.
कोलाडमध्ये आपला मित्र भेटलाय, आहे गणेश वालावलकर. आमच्या गावातच घर आहे, जिथे गाडी वॉशिंग सेंटरला देतो ना, गाडी वॉश करायला नेतो ना, ते यांचंच. <laughs> चला मी जाऊ.
हो चल.
हा असं होतंय,
आता होय होय सांगले रे जातो तर करू. मी म्हटलं नाही, मी माणगाव चाय बी पिऊन दिलोय.
जाते पुढे बघतोय काय गावात आता.
हो चल. मी काय डायरेक्ट वाशीत जातलोय, डिझेल टाकतलंय.
चला चला चल. indapur, इंदापुरात पोहोचलो. indapur बरोबर आता वाजलेत ना साडेनऊ वाजून गेलेत, नऊ चाळीस झालेत आणि मी इंदापुरात पोहोचलोय. इथे काय ट्रॅफिक वगैरे नाही. इथे ना पुढे एक हॉटेल आहे, हे बघा, इथेच नाश्ता करतो आता. पुढे आणि कुठे शोधत बसत नाही. नाश्ता करूया पटकन. नाश्ता करून आपण पुढच्या प्रवासाला लागूया. आता साडेनऊ वाजून गेलेत, तर याच्या पुढे कुठे थांबणार नाश्ता करायला. आणि पाऊस पण नाही आहे, त्यामुळे आता पटकन हे बघा इथे छोटंसं हॉटेल आहे, काहीतरी खातो आणि मग आपण आता थांबायचं नाही आहे. आता सन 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 चालत राहायचे. आणि ज्या ज्यांचा माल भरलाय ना त्यांना कॉल केलेला, ते कुठे पोहोचले त्यांनाच नाही माहिती. ते ट्रेनमध्ये आहेत ते लोक, तर कुठे पोहोचले ते विचारलं तर कुठचं स्टेशन आहे काय नाही माहीत बोलले. ठीक आहे, आपल्याला आपण काय रात्री आठ वाजताच पोहोचणार आहोत, त्यामुळे त्यांना कधीही पोहोचू दे.
नाही, एक साईडने संरक्षण भिंत असते ना.
पटापट नाश्ता करून घेतो, जाऊया.
लाल गाडा पाहिजे.
हा तिखट आहे,
नाही, थोडा पाणी मारला तरी लगेच रोड बंद होईल, दुसरा मार्ग नाही ना. नाही नाही, अजून सुरुवात नाही ना तेवढी.
तिखट आहे तिखट. आता कुठे थांबायची गरज नाही. मस्तपैकी पोटभर नाश्ता झालाय. चावी कुठे ठेवली? चावी तिकडेच राहिली की काय? अरे आता मी इंदापुरात आहे, हे बघा इथे ट्रॅफिक नाही आहे. <laughs> माणगावमध्ये मला ट्रॅफिक भेटलं नाही पुरे, एवढंच म्हणतोय देवाकडे. <laughs> माणगावमध्ये पटकन गाडी सुटली पाहिजे, पटापट जाऊया चला.
दहा वाजले आणि आता मी माणगावात पोचलोय. देवा बाबा ट्रॅफिक भेटतं नाही एवढंच माझी विनंती. हे माणगाव स्टेशन. माणगावमध्ये ट्रॅफिक नाही आहे. हा जो पुण्याला रस्ता जातो ना तिथेच मेन ट्रॅफिक होतं आणि बस स्टँडच्या समोर, म्हणजे तोच मेन पॉईंट तोच आहे. म्हणजे सगळे त्या साईडला जाणाऱ्या गाड्या, तिथून येणाऱ्या गाड्या, त्यामुळे हळूहळू हळूहळू ट्रॅफिक वाढतं इथे. आणि रोड पण सिंगल आहे. आज इथे ट्रॅफिक नाही आहे, एक बरं झालं, मस्त काम झालं मस्त. इकडे आहे आपलं काय माणगाव बस स्टँड, हे बघा. आणि गाडी हळूहळू चालते, एक वीसच्या स्पीडने चालते, म्हणजे ट्रॅफिक नाही आहे. ते ना यांना ऊन लागतंय, ऊन या साईडला. मी ना ते बघा, आता मी वरती कपडा ठेवलाय तर तिथे जाऊन बसलेत ते बघ सावळीत एकदम. आणि ज्यावेळी असं ओपन होतं ना त्यावेळी दरवाजाच्या सावळीत इथे इथे कोपऱ्यात येऊन थांबलेले. आता वरती ना कपडा ॲडजस्ट करतो, बांधतो इथे दोन्ही साईडला, म्हणजे उडून जाणार नाही, सावळी पण येईल. हे बघा अशी टेप मारून टाकली मस्तपैकी सावळी. चला आता ऊन लागणार नाही. बरोबर सव्वा अकरा वाजलेत आणि मी आता पोलादपुरात पोहोचलोय. आता पुढे कशेडी, कशेडीत थांबलेले असणार बगळे, त्यांना वीस रुपये द्यायचे आणि आपला पुढचा प्रवास सुरू करायचा. चालत राहायचं आहे, आता थांबणार नाही, थांबायचं नाहीच आहे. कशेडी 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 घाटात चाललोय मी. चिपळूण इथून साठ किलोमीटर आहे, रत्नागिरी एकशे अठ्ठेचाळीस. कशेडी हा दिसतोय ना तो कशेडी जुना रस्ता. कशेडीतला रस्ता बघा मस्त झालाय आता. जुना रस्ता बंद करून आता दोन्ही टनल चालू केलेत, त्यामुळे मस्त आता वेळ पण लागत नाही, पटकन कशेडी क्रॉस होते. टोल अजून मुंबई गोवा हायवेला ना टोल सुरू झाले नाही आहेत, पण नागोठणे, महाड, कशेडीमध्ये हे वीस वीस रुपयाचे टोल आहेत, चालू आहेत अजून दिले असे.
तर मी आता ना लोटे एम I D सीत पोचलोय. साडेबारा वाजलेत आणि हळूहळू हळू आमचा प्रवास चालला आहे. या एम I D सीत ना एवढं प्रदूषण आहे या लोटे एम I D सीत. इथली लोकं जी राहतात त्यांना सॅल्यूट आहे, सॅल्यूट. कशी राहतात त्यांची त्यांना माहिती. <laughs> खूप खूप प्रदूषण आहे. रात्रीच्या वेळी तर ही एम I D C कधी पास होते असं होतं माहिती आहे, गुदमरायला होतं, एव श्वास घ्यायला त्रास होतो, एवढी एवढं प्रदूषण आहे इथे. भावांनो दीड वाजलाय आणि आता मी आरवलीत पोचणार आहे. सावर्डा वगैरे क्रॉस केलं. मागे एवढा काय पाऊस वगैरे भेटला नाही, मध्ये मध्ये कुठेतरी थोडासा आला गेला आला गेला, पण पुढे बघा आपल्याला भरपूर पाऊस लाग भेटणार आहे. आरवली आरवलीत पोचलो, आरवली. आता आपण ना पुढे देवरुखमध्ये जाऊन जेवण करूया, मध्ये कुठे थांबूया नको. देवरुखमध्ये कुठच्या तरी हॉटेलमध्ये जेवण करूया. आता वाजले दीड वाजलाय ना, म्हणजे इथून जवळजवळ अर्धा पाऊण तास, दोन सव्वा दोनला आपण जेवण करूया. सव्वा दोन झालेत आणि मी आता देवरुखला पोहोचलोय. आणि हे जे जय हनुमान हॉटेल आहे ना, खूप दिवसानंतर इथे जेवण करण्यासाठी जातोय. चला जेवण करूया, जेवण करतो, तुम्ही नको येऊ, भूक लागली आहे. काय घेऊ, आज आहे रविवार, त्यामुळे संडे स्पेशल चिकन घ्यायचा विचार आहे. चला जेवण करूया. हळूहळू हळूहळू प्रवास चाललाय, काय विशेष काही नाहीये आजच्या प्रवासात. चला जेव जेवतो, भूक लागली. बघूया कसं आहे यांचं जेवण. चिकन मी कधी खाल्लं नाही यांच्याकडे, बघूया कशी आहे टेस्ट. बघा जय हनुमान. हो बऱ्याच दिवसांनी आलो जेवणाला. आम्ही चिकन थाळी ऑर्डर केली आहे. जय हनुमान हॉटेलमधली चिकन थाळी दाखवतो बघा. चिकन हे खूप दिवसांनी खूप दिवसांनी म्हणजे महिन्याने आलो, महिन्याने. चिकन दिले, भात, दोन चपाती आणि रस्सा. खाऊन बघूया.
हम्म, मस्त आहे, घरगुती घरची टेस्ट आहे घरची. हॉटेलमध्ये ना बाहेरच बसलो जेवायला, आतमध्ये तिकडे पत्रे आहेत, हीट मारत होती, म्हटलं बाहेर हवेशीर बसूया. आपली गाडी तिकडे लावली होती बघा. मस्त चिकन पण एवढं शिजलंय मस्तपैकी, सॉफ्ट एकदम चांगलं आहे चिकन. हे जेवल्यानंतर ना मला वाटतं बऱ्यापैकी झोप येणार. भात पण भरपूर आहे. एक मस्तपैकी पोटभर जेवण झाले. आणि बघा चीज चीज बिस्किट घेतले टाइमपाससाठी. इथे ह्या हॉटेलमध्ये ना आपल्या एम एच झिरो सात गोव्यातल्या गाड्या बऱ्याच, म्हणजे जेवणाच्या टायमावर जेवण जेवण चांगलं होतं. चिकन मी पहिल्यांदाच घेतलं, शाकाहारी जेवलेलो बऱ्याच वेळा. शाकाहारी जेवण खूप उत्तम जेवण होतं इथे. हे बघा इंदिरा इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी साडवीस म्हणून एक कॉलेज आहे, त्याच्यासमोरच हे हॉटेल आहे जय हनुमान म्हणून. तर जेवण चांगलं असतं इथे, म्हणजे घरगुती पद्धतीचं, जास्त असं तिखट झणझणीत असं वेगळं काही नाही, मस्त असतं, हेल्दी. सांगायची गोष्ट म्हणजे इथे ना आपल्या एम एच झिरो सात जो जेव्हापासून तिकडचा जो रस्ता ना काम सुरू झालं आहे, म्हणजे आपला पाली हातखंबा लांजा वगैरे रस्ता खराब आहे ना, त्यामुळे सगळ्या गाड्या इथून जातात देवरुख मार्गे. तर बऱ्याचशा गाड्या म्हणजे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के गाड्या ना इथे नाश्ता करायला, म्हणजे नाश्त्याच्या टाईमला जर पोचले तर मिसळ चांगली असते त्यांच्याकडे, पोहे पण चांगले असतात, म्हणजे उत्तम उत्तम. घरातलीच माणसं आहेत आणि जेवण वगैरे बनवतात, चांगलं असतं. आता आपण पटापट पटापट ना वेंगुर्ला गाठूया. त्यांचा तो फ्रीज मळगावमध्ये द्यायचा आहे, तिथे मळगावमध्ये तो देऊया आणि वेंगुर्ला. आता कुठे स्टॉप नाही घेणार. वाजलेत बरोबर तीन वाजलेत, बघूया किती वाजता आपण पोहोचतोय मळगावला. पहिला मळगावला फ्रीज आणि नंतर वेंगुर्ला. ते खारेपाटणला ना मला माझे सबस्क्रायबर भेटलेत वैभववाडीचे, ते पुढे चालतायत बघा टू व्हीलर घेऊन, ते <laughs> पुढे थांबा बोलले, थांबूया काय म्हणतात बघूया.
मला माझे सबस्क्रायबर भेटलेत, खारेपाटणला आहे मी आणि हे वैभववाडीचे आहेत. नाव कसं म्हटलं तुमचं?
गुलाम पाटणकर.
गुलाम, गुलाम पाटण, पाटणकर.
हो.
हां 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 सगळे व्हिडिओ बघता.
हो.
अरे चांगली गोष्ट आहे खरंच. मी हल्लीच सुरू केला, म्हणजे एक सहा सात महिने झाले, जास्त नाही.
हा. होय ना, बरोबर डेली बघतो मी.
होय ना. हां हां. यांचं नाव काय?
तो माझा भाऊच आहे.
भाऊ आहे. हां हां
मी तुम्हाला आंबा सीझनला भरपूर शोधलं.
हां म्हणजे या गाडी होय.
हो, मी गाडीवरच असतो.
हां हां हां. इकडे राजापूरच्या पुढे त्या चढावाला होतो आणि तिथे ते लोक मला भेटले. असं भेटून भारी वाटतं माहिती आहे, कारण कसं माहिती आहे, एक काळ होता की एक एक सात आठ महिन्यात मी यूट्यूब चॅनल सुरू केला आणि अगोदर मला कोणी ओळखत नव्हतं आणि आता यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतर कुठेही काही लोक येऊन भेटतात, बरं वाटतं खरंच. खूप प्रेम देत आहे तुम्ही आणि माझ्या व्हिडिओंनाही भरभरून प्रतिसाद देत आहे, खरंच भारी वाटतं, भारी वाटतं. एक छोटे मोठं मी प्रयत्न करतोय व्हिडिओ बनवायचा. त्या दिवशी ना मी अधिष्ठी मातेच्या इथे थांबलो नमस्कार करण्यासाठी देवीला, तर तिथे पण मला एक सबस्क्रायबर पूर्ण फॅमिली भेटलेली, दळवी म्हणून, दळवी कुटुंबीय. तर ते बोलत होते माझा मुलगा तुमचे व्हिडिओ बघतो. म्हणजे असं ऐकलं ना की एक भरून येतं, म्हणजे भारी वाटतं आपल्याला खरंच खरंच. Thank you, video बघताय, असंच प्रेम असू द्यात आणि असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. बघूया की कुठपर्यंत होतोय आपला प्रवास हा. म्हणजे जोपर्यंत जमेल ना तो तिथपर्यंत तर मी व्हिडिओ बनवणार आहे. काही कमेंट, बॅड कमेंट वगैरे येतात ना, त्यावेळी थोडं मन हे होतं की अरे यार मी काय काय करतोय, काय चुकतंय का माझं, असं असं मनात येऊन जातं. पण पण नाही, असे तुमच्यासारखे माणसं भेटतात कधी कधी, त्यावेळी परत एक म्हणजे एक शाबासकीचा एक पाठीवर थाप भेटल्यासारखी वाटते आणि परत व्हिडिओ करायला ताकद येते. त्यामुळे मी व्हिडिओ बनवत राहीन, आवडो न आवडो, ज्यांना आवडतील ते ते बघतील, नाही आवडतील त्यांनी त्यांनी पण काय कमेंट करायची ते करू द्या. बरं, सहा वाजून वीस मिनटं झालीत आणि मी कुडाळमध्ये पोचलो आहे साडेसहा वाजता, सहा वीसला. आता त्यांना कॉल करतो. तो फ्रीज आहे ना तो मळगावमध्ये द्यायचा आहे, त्यांनी कुठचा तरी टेम्पो वगैरे काहीतरी सांगितलं आहे. त्यांना कॉल करून सांगतो त्याला येऊन थांबायला, नाही तर आपल्याला जाऊन तिथे थांबावं लागेल. कुडाळमध्ये अजिबात पाऊस नाही आहे बघा, रस्ता पूर्ण सुका सुका आहे.
मी नेमळ्यात पोचलो आणि ते बघा ट्रॅफिक लागले. काहीतरी ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे तिकडे की काय, काहीच समजत नाही. क्रेन वगैरे दोन आलेत, सुटेल, जास्त वेळ नाही लागणार, काढतायत.
काय नाही.
पलटी झालं.
खालती गेलो.
हां, डंपर पलटी झालाय, डंपर क्रेनने काढतायत ते बघा तिकडे. बरोबर माळगावात पोचलोय आणि ते बघा ट्रॅफिक बघा किती लागले. दुसऱ्या त्या साईडला पण लागले आणि ह्या साईडला पण लागले, पूर्ण ट्रॅफिक लागले. कधी काढतायत काय माहिती आता ते. आता आता सुटणार ट्रॅफिक आहे बघा. ॲम्ब्युलन्समध्ये टाकला त्याला वाटतं, डंपरवाल्याला लागलंय कदाचित, घेऊन गेले. सुटलं सुटलं ट्रॅफिक. चला, न नशीब यू टर्न मारून मागे गेलो नाही. तो बघा काढला काढला. दोन क्रेन लागल्या डंपर काढायला, बापरे. म्हणजे भरलेला होता, कुठून कुठे गेला बघा, पूर्ण माती खणून खाली गेलेला, बाप रे. हा बघा, सावकाश चालवा मित्रांनो गाड्या, पावसात डेंजरच आहे, डेंजर. मळगावात ना ब्रिजच्या खाली हे बघा तो हायवे आहे तिकडे आणि हा मळगावला जाणारा रस्ता. तिथे गाडी लावली आहे. तो एक मा मुलगा येतोय, तो फ्रीज आहे ना तो इथेच कुठेतरी उतरून घेणार आहे तो. तर बघूया, झाला बराच अर्धा तास होऊन गेला मी इथे थांबलोय. आता परत कॉल केलेला त्याला, पाच मिनिटात येतो बोलला, बघूया. फायनली फ्रीज उतरून झालाय आपला. आता गाडी परत पॅक करतो. हे बघा एवढं सामान आहे आपल्या गाडीत. हे बघा इकडे आतमध्ये खाली केली गाडी मळगावात, बाहेर पडलोय. चला आता अर्ध्या तासात किती वाजले? अरे बापरे, आठ, इथेच आठ वाजले मळगावात. हा आहे मळगाव, मळगावमधून ना तळावडा तुळस मार्गे वेंगुर्ल्याला जाणार आहे आता मी. तळावडा तळावडा बाजारपेठेत पोचलो मित्रांनो. तळावडा तळावडा बाजार, तळावडा. हेची ध्यान देगा देवा तुझा विसरण व्हावा, विसरण व्हावा तुझा विसरण व्हावा. तुळस तुळस, अरे बापरे, तुळस गावात पोचलो मित्रांनो. तुळस, इथे सगळी मातीची भांड भांडी वगैरे मिळतात. हा हे बघा, स्पेशली मातीच्या भांड्यांसाठी मातीचे तुळशी.
नऊ वाजलेत. हे खाली करणार आहे मी आता. पेट्रोल पंपवर येऊन थांबलेलो इथे. आता बघूया हे कधी खाली करतायत ते बघतो. इथेच कुठेतरी खाली करायची आहे आपली गाडी. हे पुढे दोघे चालतायत ना, यांचंच सामान आहे. यांची वाट बघत होतो, हे कुठेतरी गेलेले. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
हाय.
हे घर आहे, इथे आपला माल खाली होणार आहे. इथे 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 रिव्हर्स मध्ये टाकू. ही ही केबल केबल ही ही
एक काम कर, असो असो मार आणि असो टेम्पो असो पाठी जाऊ.
अरे केबल आहे बघ, केबल आहे.
केबल केबल फक्त वरती करा.
तो घेतो वरती, आतमध्ये गेला तर बरं होईल ना असं.
हो, आतमध्ये तिथ तिथपर्यंत घेतो.
जाईल ना, पण वरती आहे बघ ना, हे सर्व आहे.
नाही, सगळे केबली वरती घ्यायचे. सगळं सामान वगैरे खाली करून ना आता वाजलेत बरोबर दहा वाजले. आणि त्या लोकांनी ना मला <laughs> सामान खाली केल्यानंतर जबरदस्ती जेवायला थांबवलं. मस्तपैकी मा मच्छी कढी होती, मासे शिंपले होते, पोटभर जेवलोय, एक नंबर जेवण होतं. आणि तिकडे बायको घरी घरून फोन करते, कुठे राहिला कुठे राहिला म्हणून. तिला सांगितलेलं घरी येतो म्हणून. तर आता दहा वाजता मी आता घरी जातोय. आमचं घर काय इथून अर्ध्या तासावर आहे. तर आजचा हा प्रवास मी इथेच संपवतो. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.